तर भरपूर लोक विचारतात मला की ताई तुम्ही कुठं कुठं काम लावता? तर मी पूर्ण पुण्यात काम लावते, म्हणजे पिंपरी चिंचवड असो किंवा हडपसर साईट असो, उंड्री साईट असो, विमाननगर असो, कल्याणनगर असो, सगळीकडे मी काम लावते. फक्त ज्यांना गरज आहे त्यांनीच मला कॉल करा, कारण भरपूर लोकं काय करतात, एक दिवस जातात कामाला, ताई नाही मला लय गरज आहे लय गरज आहे असं करतात आणि मी लावते, कारण मला वाटतं असेल बाबा खरंच गरज, म्हणून मी लावते त्यांना कामाला. आणि नंतर मी एक दिवस जात्यात, दुसऱ्या दिवशी फोनच उचलत नाही, परत तिसऱ्या दिवशी कामाला जात्यात, परत चौथ्या दिवशी सुट्टी मारत्यात. तर तसं करू नका. खरंच गरज असेल, खरंच तुम्हाला घरात काय प्रॉब्लेम असेल तरच मला कॉल करा. तर मी पूर्ण पुण्यात काम लावते. आणि तुमची जर तुम्ही जर वाकडला राहत असाल किंवा काळेवाडीला राहत असाल तर पिंपळे सौदागर, वाकड, रहाटणी अशा एरियामध्ये काम भेटून जातं. थेरगावमध्ये, डांगे चौक, ताथवडे अशा एरियामध्ये कामं लावते मी. किंवा हडपसर, उंड्री, कात्रज, कात्रजची जरा कमी येतात आपल्याकडे कॉल, पण कात्रजची पण असतात, विमाननगर असतं, कल्याणनगर असते, धानोरी असते, विश्रांतवाडी असते, कधी आळंदीला येते, चोरीला येते, म्हणजे असे भरपूर ठिकाणी कामं येतात आपल्याला. तर ज्यांचा एरिया जवळ आहे, म्हणजे जवळ त्यांच्या इथं राहायला आहेत, म्हणजे तरी पण आपण काय करतो की एरिया वाईज लावतो. म्हणजे जर कात्रजला राहत असतील तर आपण कात्रजचेच बाहेर लावतो, काळेवाडीला राहत असतील तर मग वाकड, पिंपळे सौदागर असे कामं लावत असतो. तर ज्यांना खरंच गरज आहे, खरंच कामाचं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, काम कोण करतं, ज्यांच्या घरात जिम्मेदारी असते. म्हणजे जर माझ्यावर जिम्मेदार असेल घरातलं सगळं तर मी काम करणार. म्हणजेच की जर माझ्यावर कर्ज झालं असेल किंवा माझ्या पोरांचं शिक्षण आहे किंवा माझा नवरा बरोबर नाही आहे, अशी लोकं जास्त कामं करतात, त्यांना खरंच गरज आहे कामाची. आणि काही काही लोकं काय करतात की टाईमपास म्हणून येतात, तर टाईमपाससाठी येऊ नका. आणि हे मी बोलते ना तर काही काही लोकांना राग येईल, पण हे खरं आहे की भरपूर लोकं विनाकारण नाही का टाईम येत्यात, टाईमपास करतात, काम बघतात, दुसऱ्या दिवशी फोनच उचलत नाही किंवा कामालाच येत नाही. पण कसं होतं, आता आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलं आणि तुम्हाला आम्ही काम दाखवलं, तुम्ही जर असं केलं तर नंतर ना कसं होतं, एक असं वाटतं की बाबा ही आता ह्या बाईने असं केलं, पुढची बाई पण तसंच करेल, म्हणजे विश्वास उडतो. त्याच्यामुळं तसं करू नका. ज्यांना खरंच गरज आहे तर मी कधी पण तयार असते काम लावायला. गरज आहे त्यांनी बिंदास कॉल करा मला, मी काम लावल. आणि माझं यूट्यूब चॅनल आहे तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो पण करा. आणि तुम्हाला जर असेच जर कामाची माहिती हवी असेल तर मला सबस्क्राईब करावंच लागेल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती भेटतील. आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, टाटा, बाय.